व्यवसाय तर आपला स्टार्ट झालेला आहे, पण नेमकं कळत नाहीये की कस्टमर कुठल्या जास्त प्रॉडक्ट डिमांड करतंय. तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे आणि वेळ तर निघतच चालली आहे, लोकांकडे वेळ नाहीये मंडळी. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय पटकन पळवायचा असेल, सणानिमित्त कुठले कस्टमर काय डिमांड करतात आणि काय व्हरायटीज मागत असतात. आता तुम्ही इथे रश बघत आहात ना, कस्टमरांचं किती डिस्कशन चालू आहे की नेमकं कुठलं प्रॉडक्ट घ्यायचं आणि कुठलं राहू द्यायचं. तर एका छताखाली आपल्याला एवढे प्रॉडक्ट मिळतात की तुमचे कस्टमर न सांगता तुमच्याकडून प्रॉडक्ट घेऊन जाणार आहे. तसंच काहीतरी मी आज दिवाळी धमाकेदार कलेक्शन घेऊन आली आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर हेच ते कलेक्शन आहे जे तुमचे कस्टमर दिवाळी निमित्त डिमांड करत आहे. पहिलं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सॉफ्ट आहे, मटेरियल पण खूप सुंदर आहे आणि असंच कलेक्शन महिला मागत असतात. तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावर जे जरीचं काम केलेलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर यावर जे आहे छोट्याशा बुटी कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला ही डिझायनर साडी मिळून जाणार आहे. या साड्या आपण किती मध्ये घेतो माहिती का? 2500, 3000, 4000 पर्यंत घेतो, पण नाही, या ठिकाणी फक्त 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता यावर जे काम केलं आहे प्रॉपर आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं, जर आता तुम्हाला दिवाळीसाठी स्पेशल कलेक्शन हवं असतं ना, तर तुम्ही दिवाळीसाठीच स्पेशल कलेक्शन या ठिकाणातून घेऊन जा, कारण पैठणी अशी आहे ना की लगेच विकली जाते, कस्टमर जास्त आपल्यासोबत डिस्कस नाही करत. त्याच पद्धतीने आपण दुसरे कलेक्शन बघणार आहोत. आता समजा आपल्याकडे कसं असतं, भाऊबीजीसाठी आपण आईकडे जात असतो किंवा बहीण आपल्याकडे येत असते, तर मग आपल्याला काय असतं, अशा साड्या देणं कंपल्सरी आहे. आणि कसं सणानिमित्त कलेक्शन हे जास्त विकले सुद्धा जातात, तुम्हालाही माहिती आहे की नाही. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर सुवर्ण संधी आणि बेस्ट संधी आहे, कारण की दिवाळी निमित्त हे कलेक्शन इतके लवकर विकले जातात की तुम्हाला जास्त तोंड सुद्धा दुखवावं नाही लागत. त्यामध्ये तुम्ही याचं पदरचं कॉम्बिनेशन आपण बघूया, खूप सुंदर आणि जे कॉम्बिनेशन आहे. आणि मेन पॉइंट काय आहे माहिती का, दिवाळीत असे कलेक्शन जर आपण ठेवले ना तर महिला जास्त विचार नाही करत, त्यांना जर कलर आणि डिझाईन जर आवडली तर लगेच म्हणतात की पॅक करून द्या. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. त्यामध्ये तुम्ही बघा इथे टेबलवर सॅम्पल काढून ठेवले वेगवेगळ्या कॉम्बिनेशनच्या हिशोबाने. आता हे प्लेन मध्ये आहे आणि खूपच सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं कलमकारी प्रिंट मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर यावर जे आहे फिगर प्रिंट आणि खूप सुंदर कॉम्बिनेशन बनवले आहे. आणि कसं असतं ना, दिवाळीमध्ये हे कलेक्शन जर आपण ठेवले तर आपले कस्टमरांची डिमांड सुद्धा पूर्ण होत असते आणि तुमचा व्यवसाय सुद्धा वाढत असतो. कसं असतं ना, कस्टमरांना वाटतं की अरे हा, त्या दुकानात आम्हाला असे कलेक्शन मिळाले जे आम्हाला खूप स्वस्त मिळाले. आणि त्यातले त्यात तुम्हाला यांची पॅकेजिंग सुद्धा दाखवून देते मी, बघू शकता अशी सुंदर तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा मिळणार आहे. मग तुमचं फर्स्ट इम्प्रेशन इथून स्टार्ट होतं की तुम्ही कस्टमरला क्वालिटी कशी देत आहात, कपडा कसा देत आहात आणि पॅकेजिंग कशी देत आहात, याच्यावर सुद्धा व्यवसाय आपला डिपेंड करत असतो. त्यानंतर आपण बघणार आहोत दुसरं कलेक्शन, खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्ही चेक करू शकता, खूप छानपैकी जरीचं काम आहे यावर पण आणि सुंदरसं हेवी बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे. आणि वेअर केल्यानंतर तर नक्कीच मी म्हणणार आहे, तुम्हाला चार महिला तरी विचारतील, अगं बाई ही साडी कुठून आणली, मग तुम्ही सांगायचं की Ajmera Fashion मधून आणलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये अशा सुंदर सिल्क साड्यांचं कलेक्शन मिळतं. म्हणजे की इथे आल्यानंतर जर तुम्हाला फेस्टिवल सणानिमित्त जर कलेक्शन हवे असेल स्पेशल दिवाळीसाठी, तरी तुम्ही दिवाळीसाठी घेऊन जाऊ शकता. अदरवाईज तुम्हाला वेगवेगळ्या कस्टमरांची डिमांड असेल त्या हिशोबाने कलेक्शन परचेस करू शकता. जसं हे कलेक्शन तुम्ही चेक करा, मी तर म्हणते नक्कीच आवडलं असेल, स्क्रीनशॉट घ्या, कारण की या ठिकाणी लिमिटेड स्टॉक असतात बरं का मंडळी. जर तुम्हाला घरी बसल्या सुद्धा मागवायचं असेल तर तुम्ही घरी बसल्या मागू शकता. यामध्ये डिझाईन आहे, जी क्वालिटी आहे आणि जे प्रिंट यावर बनवलं आहे ना खूपच सुंदर आहे. म्हणजे आपल्या दुकानाला जर शोरूम बनवायचं असेल, शॉर्टली सांगायला गेलं तर हे कलेक्शन तुम्ही नक्कीच आपल्या दुकानात ऍड करा आणि येणाऱ्या कस्टमरला सांगा की घे बाई, तुझ्या डिमांडच्या हिशोबाने हे तुला प्रॉडक्ट मिळणार आहे. या ठिकाणी सेट वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. नक्कीच एकदा व्हिजिट करा Ajmera Fashionला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.